नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शिक्षक दिनानिमित्त विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. वडोदवस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस वडोद बाजार केंद्रातून गुणवत्तापूर्ण आणि नवोपक्रमशील शाळा प्राप्त पुरस्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, शिक्षण उपसंचालक अनिल साबळे, जिल्हा शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे आदींची प्रमुख उपस्थिती होती. हा पुरस्कार जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक संजय चिकटे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद खान पठाण, शाळेच्या शिक्षिका वंदना पाटील, जयश्री बोराडे, अनिता काचोळे आदींची उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.